पारू 9 डिसेंबर प्रोमोमध्ये पारू आदित्यसाठी पूजा तर करते, पण त्याला मात्र सारखी टाळते आणि बोलताना कधी मालक सर म्हणते तर कधी साहेब. त्यामुळे आदित्य खूप सैरभैर होतो आणि म्हणतो, पारूला काय झालं? माझं काही चुकलं आहे का? पण त्याला माहीत नसतं की पारूने त्याचं आणि अनुष्काचं बोलणं ऐकलं. तर आता अनुष्काला बोलतो, पारूला काय झालं? मला असं वाटतं ती मला टाळते, कधी मालक सर म्हणते तर कधी साहेब. अनुष्का म्हणते, ठीक आहे ना आदित्य, तिला वाटत असेल तुझ्या आणि तिच्यामध्ये एक दरी असावी म्हणून तिच्या डोक्यामध्ये जे काय आलं तिने केलं. आदित्य म्हणतो, ते ठीक आहे, पण असं का? अनुष्का म्हणते, आदित्य आता आपलं लग्न होणार आणि तुझं असं पारू पारू करणं तिला पण बरं वाटत नसेल. आदित्य म्हणतो, पण पारू माझी एक चांगली मैत्रीण आहे. अनुष्का म्हणते, आदित्य तू किर्लोस्कर कंपनीचा CEO आणि ती घरात काम करणारी मोलकरीण. मला हे कळत नाही तुमच्यामध्ये मैत्री कशी असू शकते? आदित्य म्हणतो, का नाही असू शकत? तू विसरली का? ती किर्लोस्कर कंपनीची ब्रँड ॲम्बेसिडर आहे आणि इंटरनॅशनल मॉडेल. तुझ्या माहितीसाठी सांगतो, तिला घरातील काम करायची काहीच गरज नाही, पण तिला आवडतं सगळ्यांची काळजी घ्यायला आणि खाऊ घालायला. आणि खरंच मला कौतुक वाटतं पारूचं. आता दोघांमध्ये बरंच काही बोलणं होतं, तो निघून जातो आणि पारू आत येते. अनुष्का म्हणते, पारू मला काय वाटतं, आदित्याला आपण त्याचं काम करू दिलं पाहिजे. आपण जर सगळेजणं त्याच्या अवतीभोवती अशीच मिरत राहिलो तर त्याचं कामात कसं लक्ष लागणार? अगं तो कंपनीचा CEO आहे आणि अशा लोकांना एकांत लागतो, त्यांना मेंटली खूप काम असतं. त्यामुळे सांगते, तू वाईट नको वाटून घेऊ हा. पारू म्हणते, नाही, तशी पण मला माझी जागा कळाली. आता पारू काय बोलते हे अनुष्काला कळत नाही. प्रीतम म्हणतो, प्रिया मॅडम अनुष्काला फोन आला आणि त्यांचा चेहराच बदलला, तुम्हाला काहीतरी वेगळं नाही वाटत का? प्रिया म्हणते, हो मला पण जाणवलं, तिच्या चेहऱ्यावर खूप काळजी होती, पण कुणाचा फोन असेल? या जगामध्ये तिचं कुणीच नाही. आता प्रीतम आणि प्रिया करणार मोठा धमाका. हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.